हातात घेऊन बसलाय पुष्कराज स्वतःचं बाळ. हातात घेऊन बसलाय पुष्कराज स्वतःचं बाळ. बे दुणे तीन ही अशी सिरीज आहे जी तुम्ही बघू शकाल दुपार, संध्याकाळ आणि सकाळ.
काय जेव्हा नवरा बायकोच्या संसारात तिसरं कोणीतरी येणार असतं तेव्हा ती गोड बातमी असते, काही गोष्टी घडतात आणि तो जेव्हा गोड अपघात होतो तो या सिरीजचा विषय आहे बे दुणे तीन.
हो,
नेमकं काय सांगाल, ही जी आत्ता तुम्ही धमाल करताय अशीच धमाल त्या सिरीजमध्ये आम्ही ट्रेलरमध्ये बघितली आहे.
करेक्ट करेक्ट. आणि आम्ही जे ट्रेलरमध्ये दाखवलंय तेच आहे स्टोरी लाईन आम्ही ऍक्च्युली रिव्हील केली. आत्ता ऍक्च्युली सांगायला असे नाही की आणखी एक तो पॉईंट तुला सांगतो वगैरे असं काही नाही. ती धमाल अनुभवणं हेच ती सिरीज बघण्यामागचं कारण आहे खरं तर. आणि अनेकांनी ज्यांनी ती सिरीज आत्ता एव्हाना पाहिले ते जाम खुश आहेत बघून, प्रचंड हॅपी आहेत आणि आवर्जून फोन करतात. तर सगळ्यांना आव्हान आहेच ते की ती फन ह्युमर अनुभवण्यासाठी ती सिरीज जरूर बघा.
ट्रेलर आल्यावर विराजची काय रिॲक्शन होती?
<laughs> अरे नाही, विराजस तर ह्याच्यात क्रिएटिव्हली खूप आधीपासून इन्व्हॉल्ड होता.
आहे हो.
He is one of the producers as well. आणि रिॲक्शन काय, क्षितिश म्हटला तसं आम्ही सगळ्यांनी खूप गमती जमती करत सगळी प्रोसेस केलेली आहे आणि त्यामध्ये आम्ही कुठेही असं आम्हाला जाणवत नव्हतं की आपण शूट करतोय किंवा, कारण जे आमचे मुद्दे आहेत, जे नेहमी आम्ही बोलत असतो या विषयावरती, ते सगळं मांडण्याचा, फक्त थोडं रंजक पद्धतीने मांडण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे ट्रेलर तर त्याला फारच आवडला आणि मजा आहे.
हो, आणि ट्रेलर बघून त्याची रिएक्शन अशी होती की त्याला माझं काम सगळ्यात जास्त आवडलं.
<laughs>
<laughs> चांगली.
तुझ्या करिअरमध्ये एकूणच प्रत्येक कलाकृतीत शिंदे साहेबांचं एक हे खूप आहे.
<laughs>
सो या कलाकृतीत किंवा या सिरीजमध्ये शिंदे साहेबांचं कसं तुला,
अरे अरे यार.
<laughs> आमचे पुष्कराजजी स्वतःचा रोल करतायत, त्या पात्राचं नाव शिंदे असं आहे म्हणून त्यांनी हा प्रश्न विचारला, याआधी क्लिअर करतो.
हो, सांगून ठेव.
पण पुष्कराजचा काय मी चाहता आणि मित्र असं आहे, त्यामुळे त्याचं ऑनेस्टली कॉमिक रिलीफ कॅरेक्टर आहे या सिरीजमधलं. तर त्याच्याच वाट्याला एक आउटराईट, आमच्या वाट्याला तरी एक वेव ऑफ इमोशन्स आहे, तो आउटराईट कॉमेडी करतो सिरीजमध्ये आणि जे खूप भारी आहे बघणं. सेटवरच मग अशी तोच म्हणाला, ते खरं आहे की आमचे ॲक्च्युअल युजेबल फुटेजपेक्षा ब्लूपर्सच जास्त आहेत.
हा, कारण दोन वाक्य बोलल्यानंतर हसायलाच यायचं की हे काय चाललंय, अरे आपण काय करतोय वगैरे असं व्हायचंच.
धमाल धमाल, तो त्याने खूप भारी काम केलंय, तो करतोच.
तू जास्तीत जास्त विनोदी भूमिका करतोस, तर विनोदी भूमिका करणं खूप कठीण असतं. तर हे तू बोलतोस तेव्हाच विनोद घडतो, तर तुझ्यासाठी वेगळी स्क्रिप्ट लिहिली जाते का तू सांगतोस हे वाक्य घेऊया?
ते बघ, तो हसला तरी विनोद घडला आता.
कुठं हा, नाही नाही, अरे मला पण हे खूप काळ कळलं नव्हतं की मी एवढा विनोदी आहे. <laughs> खरं तर मी एवढं लोकांना हसू येईल एवढं काय, कारण अरे तू आलास की म्हणजे हसायला येतच वगैरे, तर मला असं वाटायचं की हे काय आहे, हे नवीन काय. पण आधी असं वाटायचं की चायला आपल्याला जोकर म्हणतात का, पण आता ते कळायला लागलं की हे ब्लेसिंग आहे की असं सेन्स ऑफ ह्युमर असणं किंवा असं टायमिंग ज्याला म्हणतो आपण ते असणं किंवा असं. तर अर्थात मी खूप प्रयत्न करतो की लेखकांनी जे लिहिलं तेच करण्याचा. आता असं झालं की over the period of time असं झालं की लेखकांना इतकं कळतं की हा काय बोलणार आहे की तेच ते लिहून देतात. म्हणजे जे काही मी ॲडिशन करणार असेल तेच. आता अक्षय जोशी फॉर एक्झाम्पल ह्याचा रायटर आहे, तर तो आम्ही दोघांनी बरीच कामं केलेली आहेत एकत्र वगैरे, तर त्याला इतकं माहिती असतं की हा इथे ना हा ही ॲडिशन घेऊ शकतो, आपणच लिहून देऊ त्याला, आणि ते तसं वर्क होतं. असं ते आहे साधारण.
पण असं कधी होतं स्क्रिप्ट व्यतिरिक्त पुष्कराजने डायरेक्ट एखादी ॲडिशन घेतली आहे, त्याच्यावर काय रिॲक्ट करावं किंवा काय आता बोलायचं पटकन,
हो, होतं ना.
नाही असं नाही मग होतं, म्हणजे असं होऊ शकतं लोकांचं, पण तीच गंमत आहे की मला क्षितिशवर एवढा कॉन्फिडन्स आहे आणि मी हां की आणि आम्ही इतकं ओळखतो म्हणा किंवा इव्हन शिवानी, म्हणजे की इतके आधीपासून मी या दोघांना ओळखतो ना की मला असं वाटतं की मी जर ही ॲडिशन घेतली तर ते बरोबर प्रत्युत्तर
Exactly.
काय रिॲक्ट करायचं त्यांना माहिती आहे.
देतील किंवा रिॲक्ट कसं करतील किंवा काहीतरी प्रत्युत्तर देतील. मला एक गोष्ट डेफिनेटली खूप करिअरच्या आधी म्हणजे सुरुवातीपासून कळली, करिअर अजून ते करिअर म्हणावं असं काही घडलेलं नाही आहे, पण करिअरच्या म्हणजे सुरुवातीच्या भागात कळली की आपण समोरच्याला निरुत्तर करण्यासाठी ॲडिशन घेणं योग्य नाही, जे बरेचसे
बरोबर
वा वा वा,
लोक सिनियर्स करतात किंवा
Correct, correct, correct.
बरोबर,
की आपण असा एक बॉल फेकू त्याला खेळताच येणार नाही. ही काही कॉम्पिटिशन नाही, दोन जण कॅमेऱ्यासमोर बसलेले आहेत तर त्याला काही निरुत्तर, त्याला खेळता येते का ह्याच्यात गंमत आहे. कधी कधी काही सिनियर नट अनफॉर्च्युनेटली असं करतात की जर एखादा अगदी नवीन कलाकार असेल ज्याला ह्याच्यावर काही उत्तरच देता येणार नाही आणि त्याची फजितीच होईल स्टेजवर किंवा ऑन कॅमेरा, असं करताना मी स्वतः बघितलेलं आहे. तर मला ते म्हणजे असं मला निर्दयी किंवा असं नाही व्हायचंय कधीच आयुष्यात.
नक्की.
हा म्हणजे की आता मला क्षितिजबद्दल कॉन्फिडंट होतं, म्हणजे असं होतं की मी ॲडिशन घेतली की मला माहिती होतं की क्षितिज पण घेणार किंवा शिवानी परत she is going to react to it.
करेक्ट करेक्ट करेक्ट.
तर त्याच्यामुळे ते झाल्यानंतर उलट व्हायचं की मी काहीतरी ॲडिशन घेतोय, ह्याच्यावर हा काहीतरी बोलतोय आणि मग मी हसतो त्याच्यावरती की अरे काय बोललास रे, किती हुशार, किती भारी आहे वगैरे. तर हे म्हणजे हा जो म्हणलं मैत्री आणि चाहता असणं हे म्हणजे I think हे फिलिंग अत्यंत म्युच्युअल आहे सगळ्यांचं. म्हणजे कामाबद्दल अत्यंत आदर आहे, गरज पडली तर एकमेकांना सांगण्याचा अधिकार आहे आणि मैत्री आहे.
शिवानी, तू एकांकिका करत आली आहेस, त्याचबरोबर मालिका, सिनेमा आणि आता सिरीज. सो या भूमिकेकडे किंवा ही एक वेगळी भूमिका आहे प्रत्येक टप्प्यावर जसं आपण म्हणतो, सो या भूमिकेविषयी काय सांगू?
बे दुणे तीन मध्ये नेहाचं जे हे आता पात्र आहे, तर ते अचानक अपघात, जो तू मगाशी शब्द वापरला, तर तसे ते अपघातात सापडलेलं ते जोडपं आहे की ज्यांना अजिबात माहीत नव्हतं की आपल्या आयुष्यात तिळं होणार आहे.
तिळ
तर तिळं होणार आहे म्हणजे नेमकं काय काय घडणार आहे, खर्च कमी करायचे आहेत, मग ते कोणी कमी करायचे आहेत, किंवा आयुष्यात काय काय बदल होणार आहेत. एकतर बाळ जन्माला येणार म्हटल्यावरच आयुष्य खूप बदलत असतं आणि ह्याविषयी फार कमी बोललं जातं.
बदलतं.
सगळे सांगतात की आता तुला आईचं सुख मिळणार आहे आणि आता खूप सुखाचे क्षण असतात, जे खरं आहे, पण त्या पलीकडेही जाऊन जे प्रॅक्टिकल प्रॉब्लेम्स असतात आणि त्यातून होणारी जी कॉमेडी असते त्याविषयीचं भाष्य करणारा प्रोजेक्ट आहे. आणि त्याचा भाग मी आहे याचा मला आनंद यासाठी होतो की नेहमी ना मला असं वाटतं की आपण ज्या वयात आहोत त्या वयात जे प्रॉब्लेम्स आपल्याला येतात त्याविषयी जर भाष्य करणारं किंवा काही वेगळ्या पद्धतीने सांगणारं आपल्याला जर करायला मिळत असेल तर ही संधी आहे मला असं वाटतं. आणि तिचा आम्ही पुरेपूर फायदा सगळ्या आर्टिस्टनी घेतलेला आहे, त्यामुळे मजा आहे. आणि माध्यमांचं तुम्ही जे म्हणालात तर माध्यम म्हणजे काय, आपण एक चांगली स्टोरी बघतो, आपण एक चांगली टीम बघतो आणि कॅरेक्टर बघतो. म्हणजे मी तर खरं तर सगळ्यात आधी टीम बघते आणि ही टीम आमची, <laughs> गप्पा बसा तुम्ही दोघं,
नक्कीच.
अरे <laughs> नाही नाही, तो पाय हलवत होता म्हणून मी ते सांगते.
तर यांचं असं असं वगैरे चाललंय. तर ही टीम मला खूप मनापासून, आमची सगळी मित्रांचीच टीम असल्यामुळे मला खात्री होती की सगळं खूप छानच होणार आहे आणि तसं ते झालेलं आहे. सो मज्जा आहे
जसं शिवानीने सांगितलं की बाळ होणार म्हटल्यावर असं आपण प्लॅनिंग किंवा या गोष्टी करतो.
<laughs> तू काय
आत्ता तू तुझ्या करिअरच्या स्टेजला किंवा याने काय प्लॅनिंग करतोयस किंवा कसं बघतोस या गोष्टींकडे,
करिअरच्या प्लॅनिंगच्या दृष्टीने
करिअरच्या प्लॅनिंगच्या आणि ओव्हरऑल?
नाही, अरे म्हणजे ऑनेस्टली नट असणं हे इतकं परावलंबी काम आहे की मी फ्रँकली खूप प्लॅनिंग करत नाही, कारण ते करण्यात काही पॉईंट नाही हे माझ्या लक्षात आले.
ओव्हरऑल.
जेव्हा अख्ख्या इथे यंत्रणेला वाटतं की हा नट असावा तेव्हाच मी तिथे असू शकतो. त्यानंतर ते रिलीज व्हायचं तर होतं, हल्ली तर काळ असा आहे, प्रॉब्लेम ऑफ प्लेंटी मध्ये आहोत आपण. तर त्यातल्या त्यात मी माझ्या बाजूने एक प्रायोरिटीज ठरवतो की बाबा मला आत्ता माझी एनर्जी डिमांड करते की आत्ता मला नाटक करायचं आहे, तर मी आग्रहाने नाटक करायचा प्रयत्न करतो. सिनेमा करायचा आहे तर त्यावेळेला हाती असेल तर मी सिनेमाला प्राधान्य देतो. हे प्लॅनिंग मी माझ्या माझ्या दृष्टीने करतो. पण माझ्यासाठी काम करत राहणं ही एकमेव प्रायोरिटी आहे असं मला वाटतं, कारण मनातून आपण जो कलाकार असतो तेव्हा ती परफॉर्मन्स एनर्जी नाही तर आतमध्ये राहते आणि ते माझ्यासाठी हेल्दी नाही असं मला वाटतं. त्यामुळे काम करत राहणं याला काही पर्याय नाही. मोर दॅन कसं स्ट्रॅटेजिकली ते करायचं आहे ते महत्त्वाचं असेलच, पण ते करत राहणं जास्त महत्त्वाचं आहे.
पुष्कराज, तू या कलाकृतीच्या निमित्ताने या दोघांबरोबर, या दोघांमधली एक एक भावलेली गोष्ट की हा ही गोष्ट मला यांच्यातली हवी आहे.
स्वाभाविक अभिनय दोघांचा जो आहे आणि ज्या पद्धतीने दोघंही कॅरेक्टर, म्हणजे मी तिला खूप लहानपणापासून बघितलं आणि तेव्हापासून तसं एक सेन्स होता की मला असं खूप भारी वाटायचं की म्हणजे मी तिला पहिल्यांदा भेटलं तेव्हा ती 9वीत होती आणि मी इंजिनिअरिंग करत होतो. तर तेव्हाच मला असं वाटायचं की या मुलीला कळतंय कसं काय, म्हणजे ह्याचा बोध कसा होतोय या गोष्टींचा.
वा
तर ते ग्रास्प करणं जे आहे ना, तर ती शांतता तिच्याकडे जी आहे ना आणि वाचन आहे, काहीतरी समृद्ध झालेली आहे, तर ते तिला ते त्यातनं नेमकं कसं काय उचलायचं हे आणि मग ते टाकायचं आणि त्याच्यात मग त्याच्यानंतर ती एक्सपेरिमेंट करत असते त्याच्याबद्दल. हे मला कळतं की आता हे एक्सप्रेस कसं करायचं, 4 पॉसिबिलिटीज त्याच्या निर्माण होतात, पण 4 पॉसिबिलिटीज कळणं हे अत्यंत हुशार अभिनेता असण्याचं लक्षण आहे, जे तिच्याकडचं आवडतं. क्षितिश ज्या पद्धतीने सफाईदारपणे त्याच्या कॅरेक्टर्समध्ये घुसतो, तर तो त्या अजिबात ती प्रोसेस लक्षात येऊ देत नाही की त्यांनी काय केलं नेमकं, काय केलेलं आहे त्यांनी, ते कोणाला कळत नाही. तर कधी कधी मला असं वाटतं की ते करण्याचा मी प्रयत्न करतो पण मला ते जमत नाही, क्षितिशला ते एकदम योग्य जमतं. म्हणजे कुठल्या कॅरेक्टर, म्हणजे स्पेशली आता बायोपिक्सचं बोलायचं झालं तर मी ज्या पद्धतीने बायोपिकला अप्रोच करेन की एखाद्या माणसाला मला आता करायचं तर त्याला मग त्याची मिमिक्री नाही करायची मला, पण त्याच्या आतमध्ये घुसायचं, त्याचं अंतर्मन ओळखायचं आहे, मला जास्त वेळ त्याच्याबरोबर घालवता येणार नाही आहे. ह्या प्रोसेसमध्ये काहीतरी एक गोष्ट असते जे क्षितिश करतो, जे आता मला हळूहळू, म्हणजे हळू नाही, मला तेव्हा कळली होती, कारण मला कळली कारण मला तो प्रयत्न तो असतो तिथे पोचायचा, पण मी क्षितिशपर्यंत नाही पोचू शकणार कधीच. सत्य.
ती नववीपासून ओळखतो, ती तुला दादा वगैरे नाही ना म्हणायची?
म्हणायचे का रे?
दादा नाही म्हणाली ती कधीच, म्हणजे खूप स्वाभाविकपणे असं ते मला आता आठवत नाही. तेव्हा सुरुवातीला अगदी सर वगैरे म्हणाली असेल एखाद दुसऱ्या याच्यामध्ये, आणि त्यानंतर ते असं मग नंतर ती मैत्रीच झाली, म्हणजे की
हो,
बरोबर,
एकदा त्या दरम्यान तसं झालं असेल. आणि म्हणजे काय म्हणलं नाही म्हणलं तरी काय फरक, म्हणजे तिला मनात रिस्पेक्ट एकमेकांबद्दल आम्हाला
रिस्पेक्ट असणार आहे. ॲब्सोल्युटली.
नक्कीच, बरोबर.
पहिल्यापासून आहे, त्यामुळे ते that is the whole point.
तू एक उत्तम वाचक आहेस, लेखिका आहेस, तुझ्यात एक ती प्रगल्भता आहे. सो ह्या वाचनाचा आणि भूमिकेसाठी किती फायदा होतो असं तुला वाटतं?
वाचनाचा तर होतोच, पण मला हे सांगायला आवडेल की मला सायकोलॉजी हा विषय पण खूप आवडतो आणि माझं शिक्षण इंग्लिश लिटरेचरमध्ये झालं होतं, पण मी आत्ता सायकोलॉजीमध्ये MA करायला घेतलंय. आत्ता मी ऑनलाईन MA करते.
हो, अरे किती
हो, मी MA करते.
Fantastic.
भारी.
तर प्लीज येस.
मी पण करणार आहे.
तर <laughs> मला
येस,
नाही नाही, जेन्युअनली भारी आहे रे.
नाही मला करायचं, खरंच करायचं.
तर त्याचा फायदा असा होतो की कुठलंही कॅरेक्टर असेल तर एम्पथी असणं गरजेचं असतं ना कुठल्याही कॅरेक्टरविषयी, की किंवा आपल्याला हे समजून घेणं गरजेचं असतं की ही व्यक्ती आहे ही अशी का आहे, मला त्याच्या जागी जाऊन ते बघायचं आहे.
करेक्ट.
तर त्यासाठी मला खूप फायदा होतो सायकोलॉजीचा आणि पुस्तकं वाचण्याचाही, कारण मी काही फार सोशल नाहीये, म्हणजे खरं सांगायचं तर मी कुठे अशी फार ग्रुप्समध्ये वगैरे नसते. माझे असे ठराविक हे आता माझे मित्र आहेत, पण माझे ठराविक मित्रमैत्रिणी असतात ज्यांच्याशी मी कधीतरी भेटून खूप बोलते. सतत मी ग्रुप्समध्ये वगैरे दिसणार नाही किंवा मी सोशली पण खूप ऑकवर्ड आहे.
कोणीच नाही आम्ही.
आम्ही कोणीच तिघही नाही आहोत आम्ही ॲक्च्युली तसे. तर त्यासाठी मला मग पण माणसं तर साकारायची आहेत, वेगवेगळी पात्र तर साकारायची आहेत, मग ती ॲक्युरेटली कशी होणार? तर ते पुस्तकांमधून ती सगळी
करेक्ट.
नक्कीच.
पात्र भेटतात आणि त्याचा खूप फायदा होतो वाचनाचा.
जसं या सिरीजमध्ये क्षितिज तुला एक गोड अपघाती धक्का आपण म्हणू शकतो, तसा तुला खऱ्या आयुष्यात असा गोड धक्का काही मिळाला अपघाती असा?
तर मगाशी तेच बोलण्यात आलेलं. ऍक्च्युली मला ते आठवतच नाहीये, बहुतेक नाही मिळालं अजून. पण मी त्याची वाट <laughs> अरे जेन्युइनली वाट बघतोय पण मी त्या धक्क्याची.
देऊन टाकलाय.
म्हणजे असे ते मोमेंटरी मिळत असतात रे. असं होतं की आज काहीतरी पटकन अशी बातमी मिळते आणि असं वाटतं अरे यार किती भारी, असं होतं. छोटे छोटे कामाचे कॉल येणं, निवड झाल्याचे कॉल येणं, काहीतरी कधी आर्थिक गोष्ट डन झाल्याचे कॉल येणं, असं काही असतं. एखाद्या जवळच्या मित्राला काहीतरी मूल झालंय असे कॉल येणं, असे येतात. पण मी आता काय कलाटणी देणारा अगदी सुखद कॉल
एक कलाटणी देणारा नाही, पण सुखद धक्का असा अपघात किंवा हे जे म्हणणं आहे ना, तर ती खरं तर ZEE5नी बे दुणे तीनची दखल घेऊन ती त्यांच्या प्लॅटफॉर्मवर आपल्याला दाखवणं हे अत्यंत सुखद आहे.
कुठून तुम्ही आहेच की निर्विवाद आहे.
आणि खरंच आहे हे खरंच आहे. कारण
सॉरी, मला हे सुचलं नाही मला.
पण मुद्दा असं की ॲक्च्युली कारण हे प्लॅटफॉर्म्सच मिळत नाही रे. मी तो जो म्हणतो प्रॉब्लेम ऑफ प्लेंटी हे जे आहे ना, इतक्या गोष्टी आहेत, इतक्या गोष्टी, इतक्या गोष्टी आहेत की म्हणजे मला असं वाटतं की जर
दखल घेणं आपल्या कलाकृतीची. हो,
बरोबर आहे.
एखादी टीम बसून ते घेणार तरी किती किती घेणार, की
हो,
बरोबर.
यांचं पण घ्यायचं, हे पण भारी वाटतंय, ते पण भारी वाटतंय, मग ते तर ते कसं, तर that was very pleasant की सरप्राईज फॉर मी.
येस,
खऱ्या आयुष्यात कुठल्या मित्रमैत्रिणींना असं प्रेग्नन्सीच्या त्यांच्या काळात काही सल्ला किंवा काय असं तू दिलंयस?
मी सल्ले काय <laughs> कुठल्या बेसिसवर देणार, पण अशा अनेक मैत्रिणींना मी ऑब्झर्व करत असते आणि मी त्यांना माझं एकच काम असतं की त्या कधी स्ट्रेसमध्ये असल्या किंवा काही असे प्रॉब्लेम मला दिसले की त्या फोन करतात आणि एक <laughs> गप्पा असतं, एक डिस्ट्रॅक्ट करणं <laughs> किंवा त्यांना डिस्ट्रॅक्ट करणं किंवा चल ग आपण फिल्म बघायला जाऊया, चल ग तू सांग काय काय म्हणणं आहे, एक तास फोनवर बोलायचं का, ओके बोलूया आपण फोनवर. सो हे करणं माझं काम असतं. अजून सल्ले द्यायच्या स्टेजवर मी <laughs> पोहोचलेली नाहीये.
हे जे तू बाळ मगाचपासून सांभाळतोयस हे पुष्कराजचं आहे आणि आम्हाला जे थोडं माहिती आहे त्यानुसार शिवानी खूप छान गाते, तर तू पुष्कराच्या बाळासाठी एक अंगाई गाऊन या ह्याचा आपण एक शेवट करूया, 2
ते पुष्कराचं बाळ आहे, त्याला झालंय ते, त्याचं पोटचं पोर.
थोडंसं चुकलंय,
ओळी.
नाही नाही नाही, काही नाही चुकलेलं,
थोडंसं चुकलंय. मगाच्या एका इंटरव्ह्यू मध्ये क्षितिज खूप सुंदर गायला होता अंगाई,
पण ते झालं आता, त्याला रिपीट कशाला करायचं तू
पण शिवानीबद्दल पण आम्ही ऐकलंय की ती खूप
सो तोच गाईल.
ऑफकोर्स
गाते.
मी कविता करते, गात नाही मी.
प्रश्नच नाहीये.
पण मग पुष्कराच्या बाळासाठी एक दोन ओळी.
काहीतरी गाणं यार, असं काय मला
अरे बापरे, नाही
प्लीज प्लीज
माहिती आहे, कधी
नाही, अरे
प्लीज यार शिवानी यार, come on,
ऐकलंय मी.
नाही नाही,
पहिली गोष्ट तिला
don't do this, don't do this.
me
भेटल्यावरती हाय वगैरे म्हटली ना, हाय असंच म्हणली, आठवत नाही.
<laughs> नाही नाही, सो काही कविता वगैरे मी सुचेल, सुचली तर मला मी करेन.
अंगाई गीत
नाही, एक तुझ्या काही
तोपर्यंत एक त्याची अंगाई होऊन जाऊ दे, तोवर मला सुचेल काहीतरी, बघूया.
मजा केली.
तिच्या फरमाईशवरून तू आहे.
नाही रे, नाही, मगाशी झालंय याच खुर्चीवर बसून, असं नको करायला आपण.
मग आता तू शिवानी, आता
अरे
प्लीज शिवानी,
तुझा
हा काय
हे
नंबर.
हट्ट आहे? नाही मला नाही. काय रे, काय होतं मगाचं? गा तू.
निज माझ्या तू
मला नाही येत, तू म्हण.
पुष्कराजच म्हणेल त्याच्या बाळा.
शीशा हो या दिल हो, आखिर टूट जाता है.
ओके.
झोपलं ते.
सो या नोटवर आपण आता प्रेक्षकांना सिरीज बद्दल सांगूया. तुम्ही एकेका वाक्यात सिरीज बद्दल काय सांगाल?
हातात घेऊन बसलाय पुष्कराज स्वतःचं बाळ. हातात घेऊन बसलाय पुष्कराज स्वतःचं बाळ. बे दुणे तीन ही अशी सिरीज आहे जी तुम्ही बघू शकाल दुपार, संध्याकाळ आणि सकाळ.
काय
क्या बात आहे, वा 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 वा.
तू क्षितिज,
आज मला सुखद धक्क्यानं प्रश्नाचं उत्तर
You asked for it, you asked for it.
तू काय सांगशील?
नाही नाही नाही, अरे खूप मजा येते आमची सिरीज बघायला आणि आम्ही काही मित्रांनी कलाकारांनी मिळून एकत्र केलेली ही सिरीज आहे, त्याला जरूर चांगला प्रतिसाद द्या. आता ZEE5 सारख्या इतक्या उत्तम प्लॅटफॉर्मने आमच्यावर विश्वास टाकून ही या सिरीजशी ते असोसिएट झालेत, इथेच त्याची अर्धी गुणवत्ता सिद्ध होते असं मला वाटतं. पण not boasting much, जरूर बघा आणि तुमच्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा.
मराठी ZEE5 वर तुम्ही बे दुणे तीन ही आमची सिरीज नक्की बघा. तुम्ही हसाल आणि ज्या सिच्युएशनमध्ये तुम्ही आहात त्या सिच्युएशनमधलं काहीतरी एक त्यात तुम्हाला पडलेला प्रश्न आहे त्याचं एखादं उत्तर तुम्हाला याच्यातनं नक्की मिळेल हसता हसता, तर नक्की बघा. आणि ती म्हणली तशी दुपार, संध्याकाळ, सकाळ, रात्री नको कारण रात्रीच खेळ चाले.
आणि सकाळ. येस.
<laughs> नक्की. तर आपण सुद्धा ZEE5 वर 5 डिसेंबर पासून बघूया बे दुणे तीन.